14 जुलै रोजी ब्राह्मण विद्यालय व महाराष्ट्र विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने एक विशेष आणि अत्यंत उपयुक्त उपक्रम संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सोमन व संस्थेचे सन्माननीय चिटणीस केदार जोशी यांच्या मार्गदर्शनाने राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 12:30 वाजता संस्थेचे सन्माननीय चिटणीस केदार जोशी व संस्थेचे विश्वस्त हेमंत दिवेकर, ब्राह्मण विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वंदना चव्हाण, पूर्व प्राथमिक विभागाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका सारिका दामले, महाराष्ट्र विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक पाटील सर, शिक्षक, शिक्षकेतर विद्यार्थी, कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये सुरू झाला. NDRFचे सन्माननीय अधिकारी, गोल्ड मेडलिस्ट, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त योगेश कुमार शर्मा, पंकज चौधरी, रवींद्र चौधरी यांची रेस्क्युअर टीमने आपत्ती म्हणजे काय, ती कशी ओळखावी, त्यांचा मुकाबला कसा करावा, तसेच विद्यार्थ्यांना प्रथमोपचार, आपत्कालीन बॅग तयार करणे, सुरक्षित स्थळी स्थलांतर कसे करावे आणि मदत कार्य कसे करावे याबाबत प्रत्यक्ष कृती करून दाखवण्यात आली. या प्रशिक्षणात विद्यार्थी आणि शिक्षकांना प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. हे 2 तासाचे प्रशिक्षण अतिशय रंजक आणि ज्ञानवर्धक होते. या प्रशिक्षणामध्ये विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका वंदना चव्हाण यांनी प्रास्ताविक व परिचय करून दिला. मुख्याध्यापिका वंदना चव्हाण, पूर्व प्राथमिक मुख्याध्यापिका सारिका दामले, महाराष्ट्र विद्यालयाचे मुख्याध्यापक पाटील सर, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी टीमचं स्वागत आणि सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला.